नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल. आज तुम्हाला मी सोप्या पद्धतीत मठाची भेळ करून दाखवते. हे पहा, आता तेल टाक, मोहरी टाकत आहे, जिरं, कांदा टाकत आहे. थोडं मीठ टाकते म्हणजे लवकर कांदा फ्राय होतो. हळद टाकत आहे. हे पहा, लाल चटणी टाकत आहे. चित हा खानदेशी काळा मसाला आहे, हा टाकत आहे. पहा, मटकी टाकले. थोडा वाटाणा घालते. पण कुटून घालत आहे थोडा. पाणी टाकत आहे. कोथिंबीर टाकत आहे. मीठ टाकत आहे. वेळ शिजू देऊया. भेळ झाली आहे. तुम्ही याच्यावर शेवचिवडा टाकून पाहुणे वगैरे आले तर पटकन करता येते, लवकर होते. हे पहा, छान खायला जीवनसत्वयुक्त आणि पोटही भरतं. तुम्ही याच्याबरोबर पाव वगैरे पण देऊ शकतात. मोड आलेलं धान्य कधी शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे. करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. करून पहा, खाऊन पहा.